तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा चालू होती इथे कपाशी उपटाचं काम. तर तिकडे उपटू राहिले ते कपाशी. तर आता संध्याकाळ व्हायला आली लगे, 5:30 वाजले असं आता. तर आता चालू आहे पाहू उपटणं. तर एवढी उपटली, तर बाकीची आता इकडं राहिलं होती ना, तर ती बकऱ्यासाठी ठेवेल आहे. तर त्याचं खाणं बी चालू आहे आणि कपाशी उपटणं बी चालू आहे आता. तर आता थोडीशी उपटली, जास्त काही उपटेल नाही. तर त्या तिथवर उपटली, आता बाकीची राहिली उपटाची इकडली. तर तिकडं बकऱ्या खाऊ राहिल्या आता. तर आत्ताच थोड्या तर घडीभर झाली तरी बी. तर त्याला कैऱ्या पा इतक्या भरपूर कैऱ्या यायले, तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. तर भरपूर कैऱ्या आहे त्याला, पण मग काय आहे ना, काहीच कामाच्या कैऱ्या नाही. तर इथं जास्त डाबा असल्यामुळं काय झालं, तर साईडून पण जाते तिथे जास्त. इतकी मोठाली कपाशी होती, तर डोक्याहून उच्ची उच्ची होऊन जाते ती. असं वाटतं लय मोठा मोठाली झाली, पण मग काय आहे ना, जास्त त्याच्यामध्ये काही येत नाही एवढं, कारण की साईडून जातं आणि तिथं डाब पण जास्त आहे, तर त्याच्यानं जास्त साईडून जातं ते, तर काही येत नाही एवढं त्याच्यामध्ये. तर आता पहा भरपूर कैऱ्या लागेल होत्या, तसं काही नाही त्याला, पण मग काही कामाच्या कैऱ्या नव्हत्या त्या. तर आता बकऱ्यालाच खाणं चालू आहे आता, तेव्हा बाकीच्या आहे त्या. तर भरपूर कैऱ्या लागेल त्याला. तर पहिले जी उपटली होती अजून तर तिकडे उपटली ते तर वाळू घालून द्याल, ते आता काही खराब पण होऊन गेलं त्याच्यामध्ये, कारण की चांगले बोंड नव्हते त्याच्यामध्ये एवढे. तर चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. तर इथं पहा, इथं हे बंधारा, तर याच्यात भरपूर नळे बी व्हायले बरं का, कारण की लय मोठा बंधारा असल्यामुळं जास्त हे होतं. तर पावसाळ्याच्या ज्यावेळेस नांगराचं असलं त्यावेळेसच चटवणं लागतं त्याला. तर आता पहा गवत पण त्याच्यामध्ये हिरवं हिरवं आहे थोडं, पण बंधारा भरपूर मोठा आहे. तर बंधारा मोठा असल्यामुळं काय होतं ना, जास्त नळे पण पडेल त्याच्यामध्ये. तर इथं पा टाकेलं होतं हरभरं, तर त्याला आता घाटे पण आले. आणि जे बाकीचं आहे ना संग असं संगच टाकेलं होतं पुरं हरभरं, पण मग काय झालं बाकीच्याला अजून घाटे आले नाही. ते पण याला घाटे आले आता असे, तर अजून काही निब्बर झाले नाही ते अजून हे असे, तर निब्बर काही झाले नाही बाकीचे. तर काही झाडाला चांगले भरपूर आले. आता काही तिकडं आहे ना, तर तिकडं काही आले नाही अजून, कारण की त्याला अजून भरपूर टाईम लागत. तर आता अर्धे याला आले संग, आता सारखंच पेरेल होतं, पण मग काय झालं अर्धे याला आले ना अर्धे याचे बाकी अजून. तर आता इकडे पा गहू आहे, तर आता तो बी वाळायला सुरुवात झाली. जो पहिला टाकेला होता तो तर वाळतच आला पुरा, थोडाच बाकी राहिला आता तो. तर त्याच्यामध्ये कुठे मोठं मक्का पण उगेले, तर त्याला कणसं आले म्हणा एक अर्धा.
तर इथं पेराच्या टायमाला थोडी मौरी सांडली होती, तर आता पहा किती मस्त शेंगा आल्या त्याला बी. तर आता भरपूर शेंगा आल्या त्याला बी. तर त्या बी पिवळे पिवळे दिसू राहिल्या आता. तर सोंगणं लागन. तर इकडं पहा, इकडे बी टाकेल होते. तर इकडं पण टाकेल होते. आता इकडं ज्यावेळेस फुलामध्ये होती त्यावेळेस काढला होता मी व्हिडिओ. तर आता पहा किती मस्त शेंगा आल्या त्याला मौरीला पण. तर आता एकदम भारी शेंगा आल्या त्याला, तर मौऱ्या बी आल्या त्याच्यामध्ये. बा मोठी मोठी मौऱ्या येल्या आता त्याच्यामध्ये. तर पिवळी झाली त्यावेळेसच सोंगणं लागते. तर इकडं बाकीची ना, तर त्याच्यामध्ये हे पहा, हे बी टाकेल होतं. शाळूचे हे होतं थोडंफार त्याच्यामध्ये, तर शाळू काही एवढी आलीच नाही म्हणा एवढी. तर बाकीची ते पहा तिकडं पुरं आता पिवळं दिसू राहिलं त्या लगी. तर काही सोंगणं लागन बहुतेक. तर आता इकडं तर गहू थोडा वाळला, बाकीचा तिकडं राहिले. तर मधी मधीच हे झाडाची सावली ना, तर त्याच्या आहे ना काय होतं, झाडाच्या सावलीची आहे ना, ते काही वाळत नाही लवकर. मग इकडं डाबामध्ये तसंच राहतो आणि जे बाकीचं तिकडं चांगलं राहतं ना सायडनी त्याला, तर बाकीचा वाळून जातो, मग असं होतं. तर बाकीचा वाळला पण हे बाकीचा राहिले तर तो अजून हिरवा आहे. तर मागल्या वर्षी तर नव्हतं पेरला, कारण की पाणी भरपूर कमी पडेल होतं त्याला. तर त्याच्या आहे ना मागल्या वर्षी काही पेरला नव्हता, मग ह्या वर्षीच पेरला. तर इकडं राहिलं होतं एवढं ठिकोळं, मग तसंच सोडून देणं लागतं, कारण की ते वल्लं राहतं ना, तर गावामध्ये बी भरपूर घाण होती मग त्याच्या आहे ना. तर बाकीचं तसंच ठेवले. तर या पहा किती नळी पडेल आता बंधाऱ्याला, ताण बाण नळी पडेल याला. तेव्हा केवढा नळी पडेल त्याच्यामध्ये. तर मुंगसं बी भरपूर राहते त्याच्यामध्ये, मुंगसं बी येईन त्याच्यामध्ये अडचणीचे आहे ना. म्हणजे मौऱ्या सांडेल होत्या त्या इथे उगल्या होत्या पहा. ते अर्ध वाळला आणि आता अर्धा बाकी वाळाचा, तरी बी भरपूर बाकी राहिला तरी बी. ते पहा ते चालू आहे आता कपाशी उपटाचं काम. तर आता लगी दिवस माळवाला आला. तर चला आता भरपूर टाईम झाला पाहिले की दिवस थोडासा राहिला. तर आता थोडंसं चार नाही द्यायला, तर त्या बी चरत नाही लवकर, कारण की टाईम झाला की त्या माणसं पहिले त्या पळून जाते, असं होतं घरी. तर आता 5 वाजता सोडलं होतं, तर आता 6 वाजताच लगट त्याच निघून जात्या घरी. तर आपल्याला काही काढायची गरज बी नाही पडत त्याला. तर आता त्याची चालू आहे बा कपाशी उपटणी. तर एवढी उपटली होती त्याने पहिले ते रोजी मागं आता 7-8, हा 4-5 दिवस झाले वाटतं उपटाला. 4-5 दिवसाच्या पहिले, कारण की काय व्हायचं ना, त्या इकडं चाराचं नाही तर इकडेच पळून या जायते, त्याच्या इकडे उपटली आणि जी कैऱ्याची ती आता बाकी राहिले. तर आता ती चालू आहे उपटणं दम्म दमन. थोडं खाल्लं का लगट उपटून टाकणं लागती. तर चला आता संध्याकाळ झाली लगी.